प्रत्येक पालकाला आपला शाळेत जाऊ पाहणाऱ्या पाल्याने दर्जेदार शिक्षण घ्यावे असे वाटते. ग्रामीण भागात मात्र हे प्रत्येक वेळेस शक्य होत नाही. म्हणूनच जिल्हा परिषदेच्या शाळांची दर्जा वाढव करण्यासाठी, पटसंख्या वाढवण्यासाठी उन्हाळाभर शाळापूर्व तयारी प्रकल्प राबवला गेला. संपूर्ण राज्यात हा प्रकल्प राबवण्याचे केवळ दुसरे वर्ष आहे. सहा वर्ष पूर्ण केलेल्या इयत्ता पहिलीत दाखलपात्र होऊ शकणाऱ्या पंचवीस हजारांहून अधिक विद्यार्थ्यांना यासाठी विशेष लक्ष्य करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या सात हजार अठ्ठ्याण्णव शिक्षकांनी जिल्हाभरातील अंगणवाडी सेविका आणि स्वयंसेवकांना यासाठी प्रशिक्षण दिले. केंद्रप्रमुख, शिक्षक, मुख्याध्यापक, साधन व्यक्ती, पर्यवेक्षिका असे सर्व घटक या दाखलपात्र विद्यार्थी प्रवेश कार्यक्रमात सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके, दर्जेदार साहित्य दिले गेलेत. याशिवाय नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षांचा सराव देखील करवून घेतला गेला. याचा परिणाम बघत मागील वर्षी देखील जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढली होती. यंदा त्यात आणखी सुधारणा होण्याची आस आहे.
माझं नाव स्वाती विलास राऊत आहे. ही माझी मुलगी आस्था विलास राऊत. हिला आता पहिल्या वर्गात टाकलं आहे आणि हिला शाळेतून ही पुस्तक देण्यात आले. तिला अगोदर ऋतू माहीत नव्हते, शाळेचं नाव वगैरे माहीत नव्हते. ही पुस्तक दिल्यामुळे तिला सर्व इथलं शिकवलं तर तिला सर्व शरीराचे अवयव, कलर्सची नावे, फळांची नावे, प्राण्यांची नावे तिला इथून कळली. तिला इथून चित्र ओळखण्यास मदत झाली. एक दोनाचे फाडे येऊ लागले तिला. किती एक किती अंक, किती संख्या आहेत ते तिला मोजता येऊ लागले. गोल कोणते आहे, ट्रँगल कोणते आहे, ते कसे काढायचे, त्याला कशी ड्रॉइंग करायची ते तिला कळू लागले. ह्या पुस्तकामुळे तिच्या शिक्षणामध्ये खूप तिला मदत झाली.
शासनाने इयत्ता पहिल्या वर्गामध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाळा पूर्व तयारी हा उपक्रम सुरू केलेला आहे. हा दुसरा वर्ष आहे. विद्यार्थ्यांचा मेंदूचा विकास हा वय वर्ष सहाच्या मध्ये पंच्याऐंशी टक्के होता. या आधाराने शासनाने दाखलपात्र विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. यामध्ये सर्व शिक्षकांचं प्रशिक्षण, अंगणवाडी सेविकांचं प्रशिक्षण, त्याचबरोबर माता पालक संघ आणि त्याचबरोबर गावातील स्वयंसेवकांना देखील आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षित केलेलं आहे. यामध्ये सात हजार अठ्ठ्याण्णव शिक्षकांनी अंगणवाडी सेविकांना आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण दिलेलं आहे. या अंतर्गत शाळा पूर्वतयारी मेळावा पहिला आणि शाळा पूर्वतयारी मेळावा दुसरा हे असे दोन मेळाव्याच्या दरम्यान दहा आठवड्यांचा कालावधी असतं. ह्या दहा आठवड्यांच्या कालावधीमध्ये गावातील माता पालक त्याचबरोबर स्वयंसेवकांच्या मदतीने विद्यार्थ्यांची तयारी करून घेणे असतं. शासनाकडून यासाठी शाळेचे पहिले पाऊल ही पुस्तक आणि त्याचबरोबर आयडिया कार्ड हे वितरित केलेलं आहे.